Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोरमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. मी सैफन नदाफ, आपण पाहतात Vishwa twenty four news. राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहाशे बावन्न नळदुर्ग अक्कलकोट संयुक्त मोजणी अहवाल. मौजे नळदुर्ग येथील गाव शिवाराची संयुक्त मोजणी पूर्ण होऊन चार महिने झाले, परंतु अजून दाखल का केलं जात नाही? तसेच दाखल केलेल्या गाव शिवाराची संयुक्त मोजणी प्रत मिळावी. दाखल करण्यात आलेल्या संयुक्त मोजणी अहवालाप्रमाणे लवकरात लवकर भूसंपादक प्रतिक्रिया करण्यात यावी. या महत्त्वाच्या मागणीसाठी माननीय अपर जिल्हाधिकारी रुपाली आवळे मॅडम यांची जिल्हाधिकारी कार्यालय येथे भेट घेऊन सविस्तर चर्चा करण्यात आली. यावेळी सरदारसिंग ठाकूर, दिलीप जोशी, व्यंकट पाटील, the- Pradeep Thakur, Mahadev Birajdar, सप स्वप्नील टुकरे, विक्रम निकम, पंडित पाटील, श्रीकांत पोद्दार, श्रीमंत फडतरे, संतोष फडतरे, मकबूल मुल्ला, दिलीप पाटील, सुभाष पाटील, काशीनाथ काळे, तोलू पाटील, शेषराव मोरे, संजय मोरे, बंडू मोरे, डावकरे साहेब, पटलू पाटील, संजय अवताळे, शहानवाज शेख इत- इत्यादी शेतकरी उपस्थित होते. प्रवीण राठोड, Vishwa twenty four news, जिल्हा संपादक, उस्मानाबाद.
कार्यालय येथे आलात, त्याचं नेमकं कारण काय?
अ, आम्ही आज जिल्हाधिकारी यांना भेटण्याचं मुख्य कारण म्हणजे काय झालं की अ, एक वीस एक दोन हजार बावीसला कोर्टाचा निकाल लागला आहे, त्याप्रमाणे दोन महिन्याच्या आत प्रक्रिया पूर्ण करावी असा कोर्टाचा आदेश असतानाही सुद्धा विलंब करून मोजणी ही पाच मेला चालू झाली. पाच मेला नळदुर्ग शहराची पाच मे ते नऊ मेपर्यंत मोजणी पूर्ण झाली व नऊ मेपर्यंत पूर्ण मोजणी झाल्यानंतर सुद्धा माननीय भूमी अभिलेखच्या कर्मचाऱ्यांनी व तिथल्या अधिकाऱ्यांनी नळदुर्गचीच मो- भू- अ, मोजणी झालेली अहवाल दाखल करत नाहीत व ग्रामीण क्षेत्रातले पाच गावचे अहवाल दाखल झाले आहेत नंतर मोजणी करून, व नळदुर्ग शहराचा मुख्य असल्यामुळे नळदुर्ग शहराची मोजणी अगोदर झाल्यामुळे ह्याचा अहवाल का सादर केला नाही, ह्याच्यामुळं नळदुर्ग शहरातील नागरिक व शेतकरी संभ्रमावस्थेत आहेत व ह्या मनस्थितीमध्ये आम्ही जिल्हाधिकाऱ्यांना भेटायला आलो होतो. पण आज जिल्हाधिकारी अ, शेतकऱ्यांची नुकसान भरपाई पाहण्यासाठी गेले असता माननीय अपर जिल्हाधिकारी यांनी मॅडम यांनी भेटले व आमच्या अ, ह्याचं जे संशयाचं निश हे होतं त्याचं निरसन केले, त्याबद्दल मॅडमचा आम्ही खूप आभारी आहोत. आणि जल्दीच्या जल्दी हे म- मोजणी पूर्ण करून अहवाल दाखल करून त्याची प्रेस नोट करावी, जेणेकरून शेतकऱ्याला त्याची जमीन किती गेली हे कळल, त्यानंतर आम्हाला पुढची प्रक्रिया करता येईल, ह्यासाठी आम्ही आ- आलो होतो. पण आज साहेब नसल्यामुळं अपर जिल्हाधिकाऱ्यांनी भेटले, त्याच्यावर त्यांचे मॅडमचाही धन्यवाद. आणि ज- अहवाल हा जल्दीच्या जल्दी दाखल करावा, शेतकऱ्याला न्याय द्यावा, ग्रामीण भागातल्या व शहरी भागातल्या व सगळ्या शेतकऱ्याला न्याय द्यावा, ही आम्ही शेतकरी सम अ, समितीच्या वतीने विनंती करत आहोत.
धन्यवाद. मुख्य ह्या जिल्हाधिकारी कार्यालय उस्मानाबाद येथे आलात, त्याचं कारण काय?
या ठिकाणी प्रथमतः सर्व शेतकरी आम्ही राष्ट्रीय महामार्ग सहाशे बावन्न यामध्ये तुळजापूर तालुक्यातील नळदुर्ग, वागदरी, गुजनूर, शहापूर, गुळळी आणि निलेगाव या सहा गावचं भूसंपादन प्रक्रिया या ठिकाणी माननीय मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद खंडपीठाने वीस एक दोन हजार बावीस म्हणजे वीस जानेवारीला या ठिकाणी निर्णय दिलेला होता, अंतिम निर्णय. त्यामध्ये माननीय जिल्हाधिकारी साहेब उस्मानाबाद यांच्या देखरेखीखाली राष्ट्रीय महामार्गाच्या या संयुक्त मोजणी करून त्या ठिकाणी बाधित क्षेत्र संपादन करावे अशी अंतिम निकालाचा माननीय मुंबई उच्च न्यायालयाने आदेश दिलेला असताना या ठिकाणी आज जवळपास आठ महिने झाले निकाल, अंतिम निकाल लागून तरीही भूसंपादन प्रक्रिया झालेली नाही आहे. त्या ठिकाणी अजून काही गावचे या ठिकाणी स संयुक्त मोजणी अहवाल सादर झाला नाही आहे. त्यामध्ये नळदुर्ग हे ठिकाण जे आहे, हे जे गाव शिवार आहे, या गाव शिवाराची संयुक्त मोजणी होऊन जवळपास आज चार महिने होत आले. सगळ्यात पहिल्यांदा मोजणी जी या गावची झाली होती त्याचे अहवाल अजून दाखल झाले नाही. त्यामध्ये आम्हाला शेतकऱ्याला कुठंतरी संशयाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि ते त्या ठिकाणी कलेक्टर साहेबांना भेटावं, त्यांच्याशी चर्चा करावी आणि त्या ठिकाणी त्यांना हे आमचे मुद्दे सांगावे. त्याचबरोबर या ठिकाणी जे गावचे आता अहवाल दाखल झालेत त्याची संयुक्त मोजणी पूर्ण झालेली आहे, त्याची भूसंपादन प्रक्रिया लवकर करावी आणि शेतकऱ्याला त्यांचा मावेजा शासकीय नियमाप्रमाणे लवकरात लवकर मिळावा यासाठी आम्ही आज माननीय जिल्हाधिकारी साहेबांची भेट घेण्यासाठी आलो होतो. परंतु जिल्हाधिकारी साहेब या ठिकाणी दौऱ्यावर असल्यामुळं त्या ठिकाणी अप्पर जिल्हाधिकाऱ्यांची आम्ही या ठिकाणी भेट घेतली, आमचं म्हणणं त्या ठिकाणी मांडलं आणि सकारात्मक असं त्या ठिकाणी त्यांनी भूमिका घेण्याचं ठरवल्यामुळं आम्ही सर्व शेतकरी या ठिकाणी या ठिकाणी माननीय अप्पर अप्पर जिल्हाधिकारी मॅडमचं आम्ही खऱ्या अर्थानं अभिनंदन करतो आणि स्वागतसुद्धा करतो की त्यांनी प्रत्येक वेळेस ज्या ज्या वेळेस आम्ही आलो त्या त्याच वेळेस चांगल्या पद्धतीनं सहकार्य आम्हाला या ठिकाणी केलेलं आहे आणि असं सहकार्य करत शेतकऱ्यांचा हा अतिशय चांगला जिव्हाळ्याचा विषय असल्यानं या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी साहेब लवकरात लवकर लक्ष घालतील आणि शेतकऱ्याचं ही भूसंपादन प्रक्रिया पूर्ण करून लवकरच मावेजा मिळावा अशी विनंती या ठिकाणी आम्ही शेतकऱ्याच्या वतीने करीत आहोत. धन्यवाद. जवळ या. नळदुर्गवाले या तर जवळ. ए, उभा राहा.
का- कार्यालय येथे आलात, त्याचं नेमकं कारण काय?
आम्ही आज जिल्हाधिकारी यांना भेटण्याचं मुख्य कारण म्हणजे काय झालं की एक वीस एक दोन हजार बावीसला कोर्टाचा निकाल लागला आहे, त्याप्रमाणे दोन महिन्याच्या आत प्रक्रिया पूर्ण करावी असा कोर्टाचा आदेश असतानाही सुद्धा विलंब करून.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.